Shiv Sena Shinde गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं नाराजी व्यक्त केली आहे. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरानं होतात, सोबतच अनेक कामं सांगूनही केली जात नाहीत. भाजप आमदारांकडून प्रदेश नेतृत्वाकडे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आल्याची माहिती आहे. विभागाच्या ढिसाळ धोरणामुळे सामाजिक प्रश्न सोडवण्यात अडचणी येत असल्याचं म्हणणं आहे. त्यामुळे मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिरसाटांच्या घरातल्या बेडरूममधला एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समोर आला होता. या व्हिडिओत दोन बॅगा दिसत होत्या. त्यापैकी एका बॅगेत नोटांची बंडल असल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. हा व्हिडिओ राऊतांनी आपल्या ट्विटर हँडलवरूनही ट्विट केला होता. हा व्हिडिओ आपल्याच बेडरूममधला असल्याचं संजय शिरसाट यांनी मान्य केलं, पण पैशांची बॅग आपली असल्याचा आरोप त्यांनी फेटाळला होता. मुलगा सिद्धांतचे विवाहित महिलेसोबतचे संबंध, नंतर हॉटेल विशच्या लिलावातून त्यांना बाहेर पडावं लागलं. त्यानंतर त्यांना आयकर विभागानं नोटीस पाठवली. आता बेडरूममधील पैशांच्या बॅगचा व्हिडिओ व्हायरल होतोय. दरम्यान शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावर भाजपनं नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याचं बोललं जातंय. आता यावर शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी देखील एक पोस्ट केली आहे. पुढचा नंबर संजय शिरसाट यांचा, आज राजीनामा होणार का संजय शिरसाट यांचा, हॅशटॅग भ्रष्ट नेते अशी सूचक पोस्ट पौळ यांनी केली आहे. त्यामुळे शिरसाट यांचा राजीनामा घेतला जाणार का याबाबत चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.